मस्त तेल सुटलंय.
चला मंडळी, चिकन मस्त झालेलं आहे. गावाला शक्यतो याला भोकाचे वडे पण आम्ही म्हणतो. आता इकडे कसं प्रोफेशनल नाव आहे याचं कोंबडी वडे, नाहीतर आम्ही भोकाचे वडे म्हणून याला लहानपणापासून ओळखतो. काय करते?
आंघोळ.
आंघोळ करते. अरे वा, कोण आंघोळ घालतं तुला?
मी.
हां. नमस्कार मंडळी, शुभरात्री. रात्री साडेआठ वाजलेत. जस्ट कामावरून आलो आहे आणि गावाला आता एवढे दिवस होतो, जरा चेहरा पण काळा काळा पडलाय. <laughs> काळू झालोय ना अवनी? काळू.
हॅलो.
हम्म. तर ॲक्च्युली गावाला होतो तर काय होळी सणानिमित्त पण काय जास्त करता आलं नव्हतं आम्हाला. सुतकामध्ये सगळे सण गेले. त्याच्यानंतर मग काय बनवलं नव्हतं, काय नाही काय नाही. तर आईने थोडंसं पीठ बनवलेलं वड्याचं, ते वड्याचं पीठ घेऊन आलो आहे. तर आज मयुरी बनवते कोंबडी वडे.
कोंबडवेले.
काय बनवते?
कोंबडवेले.
कोंबडी वडे. तर आपल्याला कोंबडी वडे खायचे आहेत ना?
कोंबडवेले खाते.
हां, कोंबडी वडे. अवनी, काय करते तू?
हा. खाते.
काय जॅम्स खाते?
जेम्स.
पाठी पसारा कोणी केलाय?
हं?
पाठी पसारा कोणी केला एवढा?
मी.
मग आता आवरणार कोण?
हवा कोण?
कोण
हं?
बोल? मीच.
हं?
कोण? तूच ना आवरणार?
हं.
हम्म. तर घरी आल्यावर असा सगळा पसारा असतो. हा रोज आवरायचा, मावने परत करून ठेवणार ना मावने?
हं.
हम्म. तीच काम आहेत ना तुला?
मी पहिला काढा.
हां,
पंखी दाखव.
मंकी काय आणलंय?
हं?
काय आणलंय?
पप्पानी काय घेऊन आलेत पप्पा आज? पप्पानी काय आणलंय?
मातीश.
माचीस आणलं माहिती आहे. अजून काय आणलंय?
हं?
अजून मच्छी थोडी आणले.
मच्छी. हं?
Chicken
chicken.
तुला काय आवडतं खायला?
चिकन आणि
आणि चिकन आणि काय खाणार?
चिकन भात.
चिकन चिकन भात खाणार.
chicken भात.
ओके. वडे नाही खाणार ना?
तिला
आम्ही वडे बनवणार आहे.
तिला कोणी विचारलं रोज काय जेवली, चिकन भात.
हम्म. हम्म. तर चला, काय आज काय स्पेशल?
मग पाणी टाका पाणी.
आज वडे चिकन.
वडे चिकन आहे.
पाणी.
ओके.
दीदी खेळते पाण्यात.
हां, इकडे टी व्ही बघते.
ते बघ.
या वेळेला आम्ही शिमग्याला गावी नव्हतो ना, तर आईने वड्याचं पीठ दिलंय, तर आता इथे बनवतोय वडे आणि चिकन.
हम्म. हो, चला बनवूया. झाली तयारी? झाले?
हो, तयारी झाली.
पीठ सकाळीच ठेवलं असेल ना?
हो, पीठ लावून ठेवलंय, आता बघूया कसे वडे बनतायत.
हम्म. ओके, चला नाही चिकन बनवून घेतो आम्ही. हां, तू काय करतेस?
हम्म. मी खाते.
हां, तू खा. हां, <laughs> बाय.
बाय.
हे बघा, इकडे पीठ ठेवलं आहे, झालं आहे चांगलं तसं. बघूया वडे कसे फुगतायत काय.
हो
तर पहिले चिकन बनवून घेऊया ना.
हो.
तिकडे कढई घेतले नवीन. ॲक्च्युली कढई आपल्याला घ्यायची आहे अजून.
हळूहळू घेऊया.
हम्म. भांडी मार्केटला जायचं आहे, मग सगळंच बऱ्यापैकी घेऊन येऊ जरा, मोजकी मोजकी भांडी. कोंबडी वडे आज खायचे आहेत आपल्याला, तर पहिला चिकन छान पद्धतीने बनवून घेऊ, मग वडे बनवूया.
तेल तापलं आहे. हे कांदा आणि लसूण आहे ते घालते.
हम्म.
कांदा मस्त भाजला आहे.
हम्म.
कढीपत्ता घालते आणि तेजपत्ता टाकते दोन पानं.
ओके. अच्छा.
आणि आता वाटण घालून घेऊया.
ओके.
वाटणामध्ये कांदा, लसूण, खोबरं, आलं टाकलं आहे.
हम्म. अच्छा, ओलं खोबरं आहे.
ओलं खोबरं नाही, सुकं खोबरं आहे
ओके.
आपलं.
गो
सुकं खोबरं गावाकडचं, कांदा, लसूण आणि आलं.
हम्म. हम्म. अच्छा.
वाटण मस्त परतून घेऊया आणि मग बाकीचे मसाले घालूया.
हम्म. अच्छा.
आलं लसूणची पेस्ट टाकते थोडीशी.
अच्छा.
मग अशी तेलात टाकली असती तर उडाली असती, म्हणून वाटण टाकल्यानंतर घालते.
हम्म.
आता आपण थोडीशी परतून घेऊया ती. मसाला मस्त भाजला आहे. आता आपले हे मसाले घालूया. हळद थोडीशी, आपला गडशी बंधू मसाला, लाल तिखट घालते थोडंसं, चिकन मसाला. आता मसाले परतून घेऊया आपण. आणि वाटणाचं थोडंसं पाणी आहे ते घालते.
हम्म.
वाटणाचं पाणी घालते.
ग्रेव्ही मस्त झाले. थोडं उकळी येऊन द्यायचं ना?
हो, कड काढूया आणि मग चिकन घालूया,
हम्म. ओके.
म्हणजे तेल सुटेल जरा वाटणाला.
हम्म. गणपती बाप्पा कुठे आहेत?
झोपले
हं?
झोपले एकले ठेवले पडलं नाही नाही पडला ते दिदी पप्पा टोपी आहे.
झोपले? हम्म. ठेवले आहेत? हम्म? नाही, उभे आहेत.
काय बघता ते?
तुला बघतायत.
माझ्याकडे बघताय?
हो,
इकडे बघता माझे.
तुझी खेळणी बघतायत, कसं केलंय, पाडून ठेवलेत ना.
हं?
कोणी चालू ठेवलंय?
तूच ठेवली ना, त्याच्यात भरून टाक चल पटापट, भर त्याच्यात. भर का, शाने आहे ना तू, मा भर चल पटापट.
मस्त तेल सुटलंय. आता आपण चिकन घालूया.
कलेजी पण टाकले थोडीशी, कारण खायला बरी वाटते. थोडीशी कलेजी असली की जरा छान वाटते.
मीठ घालते चवीनुसार. चिकन आता परतून घेतलंय मस्त. आता झाकण मारून ठेवून देते पंधरा मिनटं तरी. मस्त पाणी सुटेल आणि चिकन पण शिजेल.
स्लो गॅस ठेवायचं आहे.
हो.
ओके, चला मंडळी, चिकन मस्त झालेलं आहे. आता वडे बनवायची पण सुरुवात केली आहे मयुरीने. फुगतायत का?
हो, मस्त.
मस्त फुगतायत बघा. हे पीठ चांगलं आलंय.
हम्म. गावचं पीठ आहे ना ते, काय डाऊट नव्हताच.
हो हम्म. हे असं करायचं आणि एक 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 वडा कसा एक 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 काढायला लागतो, असं करायचं आणि मध्ये एक भोक पाडायचा. गावाला शक्यतो याला भोकाचे वडे पण आम्ही म्हणतो. आता इकडे कसं प्रोफेशनल नाव याचं कोंबडी वडे, नाहीतर आम्ही भोकाचे वडे म्हणून याला लहानपणापासून ओळखतो.
हळू सोडायचे पण तेलात, कारण पाण्याचा हात असतो ना, उडायची शक्यता आहे.
हो. हम्म.
अवनी खाणार तू?
आम्ही वडे खाणार काय का? चला वडे बनतायत, थोड्या वेळात मस्त जेवूया कोंबडी वडे. कशी उडी मारते तो अवनी?
दाखवते.
आ डुबुक ये डुबुक या डुबुक सांभाळ, इकडे भिंत आहे लागेल.
ये. वा. ये.
या अवनीची मजा सुरू आहे. ये डुबुक. आता अवनी तू काय खाणार आहे? भात चिकन का वडे चिकन?
बोले चिकन.
वडे चिकन.
डुबुक.
डुबुक वडे चिकन खाणार आहे तू?
हम्म.
कलेजी खाणार की?
हम्म.
कलेजी खाणार. हम्म, मस्त आहे आता.
डुबुक.
डुबुक. अवनी कशी पडते? कशी पडते तू?
दाखवते.
अशी पडते.
हम्म.
हां हां.
हे बघ.
अरे प्रातू कुठे आहे?
चाचू
कुठे गेली?
कामाला चाचू आहे.
गावाला गेली.
घाबरतो.
हां,
ती ती नंतर येते चाचू आता.
कधी येते? आता कशी येईल, नंतर येते ना.
नंतर.
हां, तर प्रातूला भरपूर मिस करते. गावाला गेले ॲक्च्युली, होळीला गावाला गेले, ते अजून आले नाही आहेत. तर आता ते येतील तेव्हा आम्ही हनुमान जयंतीला गावी असू, पण काय येणार आहे आपण लगेच. अवनी, आई कुठे आहे?
आई आई गेले.
हां, कुठे?
तू
गावाला आहे.
गावाला गेलाय.
गाव हां, गावाला आहे ना.
तुम्ही जाता तेव्हा.
तू येणार आहे ना गावाला आता?
ये
ये गणपती बाप्पा,
माया मग कबूतर माया नागपती.
मंदिर मामा की, साई बाबा की,
जय
गणपती बाप्पा.
मोरया.
तू
माझ्या बेटी येतोय.
काय झालं त्याला?
तो माझ्या बेटी येतोय.
हां, कोण आहे तो?
दोघी तो बेट हा आईचा तो बेटी येतो माझ्या.
हां, कोणाचा कोणाचा? आईचा आहे. डेझी, डेझी कुठे आहे?
आ- आ?
डेझी
गेली गेली.
कुठे आहे?
नाला सोपाला आणि
ना ना नाला सोपाराला अवनी आली. डे डेझी कुठे राहिली?
आणि हं?
ये गा,
डेझी कुठे?
ये ये.
हां हां,
ये राजू.
चल जेवायला या. चला मंडळी, अवनीशी मस्ती झाली, आता जरा जेवण घेऊया. अवनीचं काय जेवण झालं?
मी जेवले आणि पाय जेवले ने
हां,
खाली आहे सगळा.
जेवले.
दे
आई पडली आणि
पडली अवनी.
ही बावनी कशी आहे?
कशी आहे?
ही बावनी आणि इकडे बाजूला.
हम्म,
बाय.
बाय. तर chicken आणि खास वडे असा मस्त आजचा बेत आहे मंडळी. या मंडळी जेवायला या आजचा मस्त बेत कोंबडी वडे, म्हणजे गावाकडचे आमचे भोकाचे वडे आणि chicken. इकडे कांदा पण आहे निंबू मारून मस्त. अवनी काय मस्ती चालले?
मी खेळते.
खेळते. अवनी जेवण झाले ना, ते आता मस्ती चालू झाली. आपटशील का?
पिल्ली हा हम्म.
आपटशील. या मंडळी वडे chicken खायला या. हम्म,
कसं झालंय?
मस्त झालंय. हम्म, वडे पण मस्त फुगलेत, त्यामुळे खायला मजा येणार आहे.
हो.
आणि मुंबईला गरमी पण भरपूर वाढली, म्हणजे गावाला पाऊस पडून गेला, मुंबईला अजून पडला नाही आहे, बहुतेक पडेल लवकरच. तर आता जेवण घेतो मस्त, तुम्ही पण जेवायला या. काय करते?
आंघोळ.
आंघोळ करते. अरे वा, कोण आंघोळ घालतं तुला?
मी.
हां, काय साबण लावते?
नाही साबण.
हां, साबण लावते. हम्म.
आपण तुला तुम्ही मला.
हम्म.
नाही, मी इकडे बोलते.
अच्छा, तू बस आता. हा, अशी अंघोळ नाही बसायचा. हम्म, चला पाणी टाकला, झाले अंघोळ.
ए, ए,
डोळ्याला टाकलं. हा हा, चला झाला.
ए.
ये अंघोळ झाली, अंघोळ झाली.